बघा मंडळी, समीक्षा एका नवीन रेसिपीची तयारी करते. समीक्षा, कसली रेसिपी आहे जरा सांग जरा मला, जरा सांग.
रव्याच्या इडल्या बनवायचा प्रयत्न आहे.
रव्याच्या इडल्या बनवायचं, रव्याच्या इडल्या. तर हे आता सध्या काय करतेस मग?
आधी उडदाची डाळ थोडी भाजून घेतली, गाजर थोडीशी तेलात भाजली आणि मग मग वरतून रवा टाकला आणि मग आता रवा,
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. आपल्याला नाही नाही, पहिल्यापासून काय काय साहित्य घेतलंस?
थोडीशी उडदाची डाळ आणि गाजर भाजली, गाजर घेतली थोडीशी आणि मग उडदाची डाळ जराशी भाजली आणि मग गाजर पण जराशी तेलात फ्राय केली आणि मग वरतून रवा टाकला.
हां, गाजर घेतले थोडेसे. हां,
आता हे थोड्या वेळाने थंड झालं भिजत घालायचं अर्धा 15-20 म्हणजे अर्धा तास.
म्हणजे रवा, उडदाची डाळ, गाजर आणि थोडंसं फ्राय करण्यासाठी तेल.
हम्म, हम्म. बस. अजून ह्याच्यात भरपूर भाज्या पण टाकतात.
अच्छा, लोक,
जिरं मोहरीची तडका, मोहरीचा तडका पण देतात तर छान होतं, पण नको, मी पहिल्यांदा बनवते म्हणून काहीतरी वेगळं, साधं सिंपल.
अच्छा, म्हणजे आज आपल्याकडे रव्याच्या इडल्या बनणार आहेत, तेही वेगळं हे बनवून. आणि त्यात गाजर टाकलेत थोडंसं. हे बघा गाजर घेतलेलं. तर चला आपण जाऊया दूध वाटायला, तोपर्यंत इकडे
आणि भिजत घालतं ना, दही टाकायचं थोडंसं, बस.
भिजत. हां, हे भिजत घालताना थोडंसं दही नंतर वाटून घ्यायचं का?
नाही नाही नाही, ते भिजतं मग इडलीच्या बॅटरसारखं ते होतं.
इडलीच्या बॅटरसारखं ते होतं.
आणि मग हां, बॅटरसारखं. आणि मग नंतर इडल्या करायच्या, वाफलवायच्या इडल्या, इडलीच्या भांड्यात टाकून द्यायचं. मग चवीनुसार सोडा आणि मीठ टाकायचं, बस. मग इडल्या चांगल्या झाल्या तरच चटणी बनवायची, नाही झालं तर टाकून द्यायचं.
अच्छा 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 अच्छा. <laughs> इकडे बघा लख्ख ऊन पडलंय आणि तिकडनं बघा पाऊस बघा कसला भरला, भरून आलाय बघा.
म्हणून.
एकदम कडक ऊन होतं इकडे. आणि हे बघा एअरपोर्ट वगैरे सगळं क्षणात गायब झालं. आता हा केवढा पडतोय काय माहिती. एकदम धुवाधार पाऊस येणार आहे, एकदम जोरदार पाऊस येईल असं वाटतंय. लोकांनी कपडे वगैरे सुकत बाहेर टाकलेत. पाऊस जोरदार पाऊस येणार आहे. आली आणि निघून पण गेली पटकन, पण जोरदार आली आणि सगळं ओलं करून गेली. आता हा पाऊस असाच राहणार. आता कदाचित गणपती किंवा मध्ये पडला तर. हा जेवायला आज इकडे मेथीची भाजी आहे, चपाती आहे, डाळ आहे. तर चला या पटापट जेवू आपण छान. तर मंडळी आता डायरेक्ट जेवल्यानंतर तुम्हाला भेटतोय. शतपावली देखील झाली. आता मला ती सवय लागली थोडंसं जेवल्यानंतर फिरायचं बाहेर. फिरायचं म्हणजे एरझाऱ्या म्हणतो ना आपण, त्या करायच्या. आणि बरं वाटतं, जरा फ्रेश पण वाटतं, जरा डायजेस्टही थोडंफार होतं. कारण पावसात ना अन्नपचन मंडळी होत नाही असं मला तरी वाटतंय. आणि दिवसभर काय बाहेर जाणंच होत नाही.
तर मंडळी, आज दिवसभरात म्हणजे निराशाजनक, आपल्या भारतीयांसाठी एक निराशाजनक बातमी आहे, कारण विनेश फोगाट हिचं वजन 100 ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे ती फायनलसाठी अपात्र ठरली.
आणि कुठला पण प्रश्न असा फुल स्टॉप द्यायचा.
खरंच खूप वाईट वाटतं. खूप तिने छान प्रयत्न केले, म्हणजे खूप छान सफलता मिळवत मिळवत ती पुढे चालली होती, पण एक 100 ग्राम वजन वाढल्यामुळे ऑलिम्पिकच्या नियमांमुळे तिला अपात्र घोषित करण्यात आलं. काय नियम असतील आपल्याला त्यातलं काही कळत नाही, पण चर्चा चालली की एका दिवसात तिचं वजन कसं वाढलं, एका रात्रीत वजन कसं वाढलं, ह्या सगळ्या चर्चांना उधाण आहे. पण मंडळी, आता आज त्या खेळाडूच्या मनाला काय वाटत असेल बघा ना, की फायनलपर्यंत पोहोचणार, सुवर्णपदक मिळणार, एक स्टेप फक्त दूर होती ती. आणि अशी बातमी जेव्हा तिला कळली असेल तेव्हा तिला काय वाटलं असेल विचार करा. पण असो, ती बरी होऊ दे लवकर, कारण तिला डिहायड्रेशनचा वाटतं त्रास झाला होता. ते हे सगळं आपण न्यूजवर बघतो, प्रत्यक्षात काय आपल्याला खूप हे बघायला भेटत. पण असो, तिचं खूप खूप कौतुक आहे. तिने केलेले प्रयत्न, दाखवलेली जिद्द खरंच वाखाणण्याजोगी आहे. तर मंडळी बघा ना, म्हणजे काही दिवसापूर्वी आपल्याला म्हणजे जवळजवळ गेल्या आठवड्यातच मनू भाकरच्या बातम्या आल्या की मनू भाकरने पिस्टल शूटिंगमध्ये सुवर्णपदक मिळालं. त्यानंतर तिला दुसऱ्या फेरीमध्ये पण सुवर्णपदक भेटलं. तिने रेकॉर्ड तोडला कितीतरी वर्षांपूर्वीचा, असे जवळजवळ 100 वर्षापूर्वीचा रेकॉर्ड होता, तो रेकॉर्ड देखील तिने तोडला. खरंच खूप बरं वाटतं अशा घटना करतात. आणि अशाही घटना जेव्हा ऐकायला वाटतात की एखादा खेळाडू एक स्टेप जाऊन, म्हणजे जवळ जाऊन अक्षरशः त्याला त्या स्पर्धेतनं माघार घ्यावी लागते. तर ही दिवसभरातली ही निराशाजनक घटना आहे. पण असो, त्या पुढच्या स्पर्धेत ती अजून जोमाने प्रयत्न करेल, अजून जोमाने पुढे चालेल, ह्या शुभेच्छा तिच्यासाठी. तर अशा काही घटना घडत असतात मंडळी, आपल्या आयुष्यात देखील असतात. आपल्या देखील आयुष्यात काहीतरी घटना घडत असतात. म्हणजे आपण जातो एक स्टेप लांब असतो, पण अचानक काहीतरी अशा परिस्थितीमध्ये अशा चेंजेस येतात ज्याच्यामुळे थोडंसं आपल्याला अपयश म्हणणार नाही मी, अपयश मुळीच म्हणणार नाही, कधी कधी माघार घ्यावी लागते. तर प्रत्येकाच्या जीवनात चेंजेस, पण त्यातनं पॉझिटिव्ह काहीतरी एनर्जी घेऊन सकारात्मक विचार करून पुढे चाललं पाहिजे असं मला वाटतं. तर असं मंडळी, तर चला तुर्तास तरी बघा आमच्याकडे अभ्यास चालला आहे, परीक्षा आहेत ना आता मुलांच्या, चालू झाल्या आहेत ॲक्च्युली. तर असो, आता आपण हा व्हिडिओ इथेच थांबू. पुन्हा व्हिडिओ उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.